शिरोळमध्ये वटपौर्णिमेच्या सणामुळे महिला वर्गात उत्साहाला उधाण. शिरोळ येथे वटपौर्णिमेनिमित्त महिला वर्गात उत्साहाला उधाण आले होते. पारंपरिक वेशभूषेत महिलांनी मनोभावे वटवृक्षाची पूजा करून जन्मोजन्मी हाच पती मिळावा असे साकडे घातले. शिरोळ येथील परमपूज्य बुवापन महाराज मठासमोरील वटवृक्षाभोवती गुरुवारी महिलांची मोठी गर्दी होती. त्याचबरोबर मरियाई मंदिरासमोर असणाऱ्या वडाच्या झाडाजवळ महिलांची झुंबड उडाली होती. महिलांनी वडाच्या झाडाला नैवेद्य दाखवून वटवृक्षाला दोरा गुंडाळत सात फेरे काढले. हळदी कुंकवाचाही कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. त्याचबरोबर सुहासिनीची ओटी भरण्यात आली. वटपौर्णिमेच्या निमित्ताने महिलांच्या उत्साहाला उधाण आले होते. वटपौर्णिमेचा सण अत्यंत धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीने उत्साहात पार पडला. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून मोहन जमादार.
गावामध्ये मरगुबाई देवालयासमोर जो वटसावित्रीचा जो कार्यक्रम चाललेला आहे, यामध्ये प्रत्येकाची एक वैशिष्ट्यपूर्ण भावना असते आणि या भावनेपाठीमागं आपल्या पती आपला पती आपल्याला सात जन्मामध्ये लाभावा ही प्रत्येक स्त्रीची इच्छा असते. त्याचप्रमाणे वटपौर्णिमा का साजरी करावी हे जर महत्त्व जाणून घ्यायचं म्हटलं तर त्या पाठीमागं सावित्रीनं जसं आपल्या पतीचं प्राण वाचवण्यासाठी ती स्वर्गलोकापर्यंत यमाच्या पाठीमागं गेली, त्याचप्रमाणे तिनं तिथंपर्यंत जाऊन आपल्या पतीचा जीव परत मिळवला. त्याचप्रमाणे प्रत्येक स्त्री आपल्या पतीसाठी हा सौभाग्य किंवा हा धागा जो शेवटपर्यंत बांधून सात फेऱ्या काढून जो धागा तिनं बांधलेला आहे, त्या पतीमध्ये आणि पत्नीमध्ये एक जिव्हाळा, एक प्रेम त्यांच्यामध्ये असतं आणि हाच पती आपल्याला सात जन्मामध्ये लाभावा असं प्रत्येक स्त्रीचं म्हणणं असतं.